नमस्कार मित्रांनो आणि शेतकऱ्याच्या पोरांनो, आजचा ब्लॉग हा खास मी आपल्या शेतकऱ्यांसाठी बनवलेला आहे. ह्या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला एक असं पीक दाखवणार आहे ज्यातनं आपण बरं काही नफा आणि जे मुख्य पीक आहे आपलं त्याचं बरंचसं खर्च आपण त्या आंतरपिकातून घेऊ शकतो. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला माहिती नक्की लक्षात बसेल आणि तुम्ही पण ह्याविषयी प्रयोग करू शकता. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगू इच्छितो. मित्रांनो नमस्कार, चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हा सरी आपण ऊसाला पाच फुटाची टाकलेली आहे. म्हणजे ह्या ऊसाच्या ह्या ऊसाच्या मधला अंतर आणि ह्या ऊसाच्या मधला अंतर हा केवळ पाच फुटाचा आहे आणि ह्या पाच फुटाच्या अंतरामध्ये आपण एक गव्हाची काकरी म्हणजे सरी केलेली आहे. त्यात आपण गहू असं विखरून टाकलेला आहे, पेरणी न करता. आपण बघू शकता गहू कशाप्रमाणे आपण टाकलेला आहे. आणि हे गहू टाकल्यानंतर आपण पाणी द्यायची सोय हे ड्रीपचे जे आपले पाईप असतात, ज्याचे आपण ड्रीपचे नळ्या काढल्यानंतर जे तुट्ट्या चालू असतात पाईपाचे, त्या पाईपाच्याद्वारे आपण हे ह्याला पाण्याचं नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, म्हणायचा अर्थ असं की आपलं जे ऊसाचा होणारा खर्च आहे, म्हणजे जवळपास आपला ऊसाचा वार्षिक खर्च किती होतो, त्यातनं आपल्याला ह्या गव्हाचे जे येणारे चार पैसे असतील त्यात आपलं ऊसाचा खर्च हा वर्षभराचं भागू शकतो. मित्रांनो, आपण जर असं विविध वेगवेगळे जर उपक्रम करत राहिलो शेतात तर आपल्याला बरंच काही नफा हा होणार असतो, ज्या ज्यामुळे आपल्याला आर्थिक मदत, आर्थिक बळ हे भेटत असतं. मित्रांनो, बरेच शेतकऱ्याच्या पोराचं आणि बऱ्याच पोराचा असा विषय झालेला आहे की आपण फक्त नोकरीच्या मागे धावत असतो. नोकरीच्या मागे न धावता आपण शेतात काय करता येईल, शेतात कसा बदल घडवता येईल आणि जे वडिलोपार्जित जमीन आहे आपली, त्या जमिनीतून आपण कसं दोन रुपये एक्स्ट्रा नफा कमवू शकतो ह्याकडे पण लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण ह्या गव्हाचा वाण हे दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबर हे वापरलेलं आहे आणि गहू पूर्णपणे आता तयार झालेला आहे. गहू काढणीच्या सुमारे जवळ आलेला आहे आणि गहू काढल्यानंतर आपल्या ह्यातलं अजून जे पुढचं नियोजन असतं, आपण हे नियोजन आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत राहू. तुम्ही व्हिडिओला नक्की बघत राहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझे तमा जेवढे पण येणारे व्हिडिओ आहेत तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन भेटत राहील. मित्रांनो, अजून असंच नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत जय जवान जय किसान.